ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी sangmeshwar giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज जो प्रश्न घेतलेला आहे की म्हणले महाराज माझे दोन तीन प्रेम प्रकरण झाले, पण प्रत्येक प्रकरणामध्ये मुलीनं मला सोडून दिलं, तर तुम्ही माझं पहा म्हणले भविष्य नेमकं असं का होतं, मला मला प्रेमामध्ये अपयश का येतंय हे पहा. आणि मंडळी तुम्हाला पण सांगतो की तुम्ही म्हणता की हे असं हे दोन चार दिवस झालं तुम्हाला हे प्रेम प्रकरणातलेच कसं काय प्रश्नातलं बोलताय. तर मंडळी, जसा व्हिडिओ चालतो त्या व्हिडिओवर लोक पाहून प्रश्न करत असतात, त्याच्यामुळे जसे प्रश्न येतील तसं मला ते टाकावं लागतं, तसं बोलावंच लागतं, त्यांच्या त्यांच्या पद्धतीप्रमाणे सांगावं लागतं. तर असं काही नाही, जसे तुम्ही जसे प्रश्न विचारता त्याप्रमाणे हा व्हिडिओ पडत असतो. तर असो, आपल्याला आता प्रश्नाकडे घेऊन जायचंय. तो प्रश्न तुम्ही ऐकलाय की माझे दोन तीन प्रश्न म्हणजे दोन तीन प्रेम प्रकरण झाले आणि त्यामध्ये मला अपयश येतंय, तर तुम्ही पाहून आम्हाला सांगा. तर आपण त्यांचं पाहूया नेमकं काय प्रकार आहे ते. तर तुमचा प्रकार आणि बऱ्याच लोकांचाही प्रकार सांगतो काय होतो. प्रेमामध्ये सध्या मुली ही सोडून देतात जास्त करून, आजकाल जास्त वाढले. म्हणून मी एक काल एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की सगळ्यात प्रेमात धोका देणारे म्हणजे स्त्रिया म्हणजे मुली अथवा, तर त्याचं कारणच जे का मी आता समजा माझ्याकडे जसे प्रश्न येतात, जसे त्या विचारतात, अगर माझा काही अनुभव येण्याचा इकडे मला विचारण्याचा प्रश्न, त्याच्यावर मला हे सांगावं लागतं. तर बऱ्याच वेळेस मुली सोडून देतात अथवा स्त्रिया प्रेम प्रकरणात समजा पुरुषाबरोबर मैत्री करतात, प्रेम प्रकरण करतात आणि सोडून देतात. त्याच्यात प्रमुख कारण म्हणजे आता ह्यांच्या बाबतीत बी आहे, त्यांच्या बाबतीत आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं. त्याचं सर्वप्रथम कारण आहे पुरुषाची एक नैसर्गिक वृत्ती आहे.
बऱ्याच पुरुषामध्ये जी एक वृत्ती असते की समजावून सांगण्याची. आता समजा एखाद्या व्यक्तीबरोबर प्रेम तुमचं झालेलं आहे, प्रेम आहे, मग आपण प्रेम झाल्यानंतर आपण सर्वस्व अर्पण करतो, बरोबर आहे. म्हणजे प्रेम म्हणजे आपली व्यक्ती समजतो आपण, एकदम जवळची व्यक्ती समजतो. आणि पुरुष ही खरं प्रेम करतात, लक्षात घ्या. म्हणजे एक माझ्या अभ्यासातून मी जेवढं पाहिलं, लोकांचे अनुभव याच्यातून मी तुम्हाला सांगतो ही गोष्ट की शक्यतो पुरुष ही धोके देत नाहीत. कारण काय होतं, महिला थोड्या थोड्या गोष्टीवरून धोके देऊ शकतात, सोडून जाऊ शकतात, पण पुरुष तसं करत नाहीत. समजा त्यांचे कुटुंब असेल, काही असेल, तरी काय करतात ते, एखाद्या व्यक्तीवर जर जीव टाकला, काही असतील लोक तसे पुरुष पण, तर ते निभवण्याचा खूप प्रयत्न करतात, ते कशाही पद्धतीनं. तशा महिला करत नाहीत, स्त्रिया करत नाहीत. स्त्रिया थोडं नेटायला लागलं की सोडून देतात विषय, म्हणजे झटकेपट आकर्षक बी होतात आणि झटपट सोडून बी देतात, हा प्रकार होतो. तर या <clears throat> यांच्या बी <clears throat> प्रकरणात होच प्रकार होतोय. तर त्याचं मुख्य तुमचं कारण आहे की तुम तुमचं जे दाखवतंय ना, तुम्ही त्या तुमच्या जी प्रिय व्यक्ती, समजा ज्याच्याबरोबर तुमचं सूत्र जमलंय, ज्याच्याबरोबर तुमचं प्रेम प्रकरण झालंय तयार, तिथं काय करता तुम्ही, त्या व्यक्तीला खूप तुम्ही आपलंसं समजता, खूप आपलंसं. आणि आपलंसं समजल्यानंतर तुमची एक भावना आहे, तुमची भावना काय दाखवतं की तुमची जी भावना आहे की आपण आपलं समजलंय ना, मग ती कुठे चुकू नये, तिच्याकडून कुठे गलती होऊ नये, कुठं जर समजा तिच्याकडून काही तिला काही गोष्टी घडायल्या असत्या तर तिला समजावून सांगणं, ही तुमची वृत्ती आहे. म्हणजे समोरच्या व्यक्तीला समजून घेऊन तिला लेक्चर देणं, थोडक्यात मार्गदर्शन करणं, हे तुमचा स्वभाव गुण आहे असं दाखवतं. आणि तुमचा स्वभाव गुण तशा प्रकारे असल्यामुळे बऱ्याच वेळा स्त्रियांना हो, मुलींना हो, आजकालच्या मुलींना जास्त समजावण्याची गरज पडत नाही, जास्त समजून घेत नाहीत. त्यांना तुम्ही त्यांच्या हिताचं जरी बोललं तरी त्यांना राग येतो.
आणि हेच गोष्ट तुमच्या बाबतीत घडते, कारण तुम्ही अतिच समजावून सांगता त्यांना, तू असं करू नको, तू असं करायला पाहिजे, तुझं असं करेल, तुझ्या तुझ्या जीवनामधले असं व्हायला पाहिजे, तू असं करायला, ते प्रत्येक वेळेस जी तुम्ही लेक्चर झाडताय ना, म्हणजे तुम्ही मार्गदर्शन करता, चांगली गोष्ट आहे, तुमचं एक स्वभाव गुण आहे सांगणं, चांगलं सांगणं, ही जरी तुमचा स्वभाव गुण असला तरी ही आजकाल स्त्रियांना, मुलींना पटत नाही, जमत नाही. तुम्ही त्यांच्या हिताबद्दल तुम्ही रागावता आणि हे तुमचं रागावणंच त्यांच्यासाठी घातक ठरतं आणि तुमच्यासाठीही घातक कसं ठरतं की त्यांना तुम्ही जे सांगता रागावून एखाद्या चिडचिड सांगण्याची पद्धत आहे तुमची, तुमचा स्वभाव तसा आहे दाखवतोय, आणि त्या तुमच्या स्वभावामुळे तुम्ही सहजरित्या तू असं करायला नाही पाहिजे का, ही जी चुकतीस तू असं म्हटल्याबरोबर त्यांना राग येतो. आणि हे तुमच्या बाबतीत घडलंय. तुम्ही असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे, तुम्ही सांगतात ना असं, हम्म. तर हे असं सांगत असल्यामुळे त्यांना तो राग येतो आणि तुम्हाला ते अशा दूर जाण्याच्या पद्धती वापरतात. म्हणजे तुम्ही त्यांना सांगता ही त्यांना जमत नाही, त्यांना फक्त स्तुती करावी वाटते. पण महिलांना सांगतो अथवा तुम्ही मुली असताल मुलींना बी सांगतो, नुसती स्तुतीनं काही होत नसतं. तुम्ही जर कुठं चुकत असताल, तुमच्याकडून काही रॉंग काही होत असेल, काही असेल, कुठल्या बी तुमच्या कशाच्या बी जीवनामध्ये काही असतात अडचणी, अगर कुठली समस्या असू शकते, त्या समस्येबद्दल, त्या अडचणीबद्दल जर आपला प्रियकर, प्रिय व्यक्ती, जवळची व्यक्ती जर तुम्हाला समजावून सांगत असेल तर त्यात तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करा. खरंच का ती समजावून सांगते का त्याच्या मागचा उद्देश काय, आणि हे समजावून सांगितलेलं तुम्ही योग्य तुमच्यासाठी असतं. आजकाल तुमची ऐकण्याची क्षमता राहिलेली नाही आणि हेच तुम्हाला वाईट वाटतं त्या गोष्टीचं, आणि म्हणून तुम्ही लगेच त्या व्यक्तीपासून दूर जाता. पण जर तुमची सतत स्तुती केली तर काय तुम्ही चुकता न, आणि ह्या याच्याकडून याही व्यक्तीकडून काय होईल, हे समजावून सांगण्याच्या भानगडीमध्ये हे प्रेम प्रकरण टिकाना गेले त्यांचे. कारण समजावून आजकाल जमतच नाही, नाही जमत. खूप जणांचा अनुभव आहे. आजकालच्या स्त्रियांना, महिलांना, कुणालाही असेल समजावलं, अति समजावण्याचा प्रयत्न केला की त्यांना तो दुश्मन वाटतो. म्हणजे मित्र प्रियकर वाटण्याऐवजी तो आपला हितचिंतक वाटत नाही, तो आपल्या बाबतीत वेगळाच विचार करतो आणि हे मनामध्ये तुमच्या येत असल्यामुळे तुम्ही त्याच्यापासून दूर जाता, म्हणजे तुमच्यापासून ही दूर चाललेत.
जर तुम्हाला आता मी तुम्हाला आता वेगळं वाटेल माझं सांगणं, पण प्रियकरांनो तुम्हाला सांगतो, एक एक मर्म सांगतो. तुम्हाला नुसतं प्रेम प्रकरण टिकवायचं असेल आणि नुसतं प्रेमच करायचं असेल तर फक्त स्तुती करा. हम्म त्यांच्या चुका काहीच दाखवून देऊ नका. आजकाल स्त्रियांना मुलींना ही चुका दाखवणं त्यांना पटत नाही, आवडत नाही. पूर्वीच्या स्त्रिया वेगळ्या होत्या, त्यांना वाटायचं की कुणीतरी आपल्याला समजावून सांगावं, आपण कुठं चुकतात का, हे त्यांना आवडत असे आणि अशा पुरुषांना ते आकर्षित होत होत्या. पूर्वीच्या, आजच्या नाही, पूर्वीच्या स्त्रिया कशा होत्या की आपल्याकडे जर आपल्या पाठीमागे एक चांगला पुरुष असेल तर आपली प्रगती होते, आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणारा असेल तर आपली प्रगती होती, आपल्यात काही अडीअडचणी येतात त्या दूर होतात असं त्यांना वाटायचं. म्हणून त्या तशा पुरुषांना ते जास्त नादी लागत होत्या, त्यांच्यावर खूप भरभरून प्रेम करत होत्या. अजून बी काही असतील स्त्रिया की त्यांना तसं मार्गदर्शन करणारा पुरुष आवडतो, पण नव्याण्णव टक्के म्हणायला काही अडचण नाही की बऱ्याचशा म्हणजे बऱ्याच अशा सगळ्याच म्हणायला काय अडचण नाही, एक दोन टक्के जर सोडता की ह्यांना पुरुषांना त्यांच्यावर हुकमत गाजवलेली त्यांना अजिबात नाही. आजकाल काय झालंय वातावरण की मुलींना हो स्त्रियांना हो स्वैराट सारखं, म्हणजे त्यांना काही बोलायचंच नाही, काही विचारायचंच नाही. त्यात महिलाच नाही, बायकोच्या सुद्धा तोच प्रकार आहे. आपल्या जे आता समजा ही प्रेयशीबद्दलच नाही सांगत तुम्हाला, आजकाल घरामध्ये सुद्धा नवरा बायकोचं न पटण्याचे कारण सुद्धा तेच आहे की बायकोला नुसती स्तुती करावी वाटते, पण बायको कुठं चुकते का, कुठं कामात, तिला ते विचारायचं नाही, अजिबात विचारायचं नाही, हं? तिला ते आवडत नाही. पण पूर्वी तसं नव्हतं. माझ्या नवऱ्याने हे सांगितलं मला, मला नाहीतर माझ्याकडून असं होत होतं, त्यांनी मला वेळेवर जागं केलं, असं म्हणणाऱ्या बायका राहिल्या नाहीत अथवा प्रियकरी प्रियश्या बी राहिल्या नाहीत की खरंच माझ्या प्रियकरांना, माझ्या आवडत्या व्यक्तीनं मला असं समजावून सांगितलं म्हणून मी आता ही ही नाहीतर माझ्याकडून खूप चूक मोठी होत होती, काय जे असेल ते असेल, खूप मला वेळोवेळी जागची जागेवर सांगतात, असं करतात, माझ्याकडून हे करतात. याच्यामुळं काय होईल, तुमची सुद्धा प्रगती होत नाही. मुली असतील, मुलं अगर स्त्रिया असतील, तुम्हाला कुणीतरी चांगलं सांगणार असावं लागतं. तुमच्या घरगुती समस्या असतील अथवा कुठल्याही काही असेल, तुम्हाला वेळोवेळी सांगणार लागतं नियमानं, कारण तितक्या काही तुम्ही हुशार नाहीत. कारण देवानंच तुमचं जे मेमरी बनवली ना ते कुठेतरी कमजोर आहे. बाकीच्या गोष्टी तुमच्यामध्ये खूप चांगल्या असतात, पण काही गोष्टी तुम्हाला पुरुषांचीच गरज असते ते सांगण्यासाठी.
आणि नेमकं हे तुम्हाला पटत नाही आजकाल, ते आवडतच नाही तुम्हाला. म्हणून तसा पुरुष सांगतो ना, एखादा पुरुष तुमचं एखाद्या बरोबर सूत्र जमलं आणि तो तसा काही सांगायला लागला की तुम्हाला त्याचं ओझं वाटतं आणि त्याच्यापासून तुम्ही दूर जाण्याचा प्रयत्न, काय खरखरी लावली माझ्या मागं, टेन्शन येले मला, माझं कामावर लक्ष लागना गेले वगैरे वगैरे वगैरे, ह्या गोष्टी बोलल्या जातात आणि अशा पुरुषापासून तुम्ही दूर जाण्याचा प्रयत्न करतात. हं? आहे खरं? खरं असेल तर जरूर सांगा, कारण तुम्हाला असं प्रेशरच नको झालंय तुम्हाला. पण हे लक्षात घ्या, पुरुष हे वेगळ्या विचाराचे असते आणि पुरुष जर तुमच्या पाठीमागे चांगला पुरुष असेल, मार्गदर्शन करणारा असेल तर तुमची प्रगती, तुम्ही जीवनात काहीतरी मिळवू शकाल, एवढं लक्षात घ्या. जसे म्हणतात ना, एखाद्या प्रगतिशील पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, तसं आजकाल सुद्धा तुम्हाला एखाद्या प्रगतिशील महिलेच्या मागे एखाद्या पुरुषाचा, आपल्या प्रियकराचा हात असलाच पाहिजे, त्याचा पाठिंबा असलाच पाहिजे. हे गोष्ट तुम्ही विसरताय. हं? तुम्हालाही वाटतं की नाही, नाही तर दुसरा, आपल्याकडे काय, आपल्यापाशी सौंदर्य, आपल्याकडे अमुक आहे, मी कुणाकडे दुसरं, मला प्रेशर नकोय कुणाचं, कुणाचं बंधन नकोय. आणि हे बंधन तुम्हाला नको असल्यामुळे तुम्ही सैरावर फिरायला लागलात आणि तुम्ही कुठेच सुखी होऊ शकत नाहीत. ही वृत्ती जोपर्यंत तुम्ही बदलत नाहीत तोपर्यंत तुम्ही कधीही सुखी होऊ शकत नाहीत. कारण काय असतं, समोरच्याचं ऐकून घेणे ठीक आहे, तुम्ही जे आहे योग्य आहे ते ऐकून घ्या, जे योग्य नसेल ते नका ऐकू, तुमच्यावर कुठं असं प्रेशर नाही, पण योग्य असणाऱ्या गोष्टी ऐकून घ्या. तुम्ही ऐकून घ्यायच्या अगोदरच तुम्ही चिडखोरपणानं लगेच बाजूला हटून, तुम्हाला प्रेशर नकोच वाटतं. आणि कुठलेही कुठलं तरी बंधन असल्याशिवाय माणूस व्यवस्थित चालत नाही, कुणाचं तरी बंधन असलं पाहिजे. हं? मी कशाला आरशात पाहू, ऐक गाणं ऐक, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. हं? म्हणजे हे गाणं झालं, पण मी कशाला कुणाच्या बंधनात राहू ग, मीच माझ्या मनाची राणी ग, मीच माझ्या मनाची राणी ग. तू तुझ्या मनाची राणी हो आणि मग दुसरे तुझ्या राज्यावर अतिक्रमण करतील आणि तुला बर्बाद करून टाकतील, एवढं लक्षात घे. तू कुणाच्या तरी बंधनात राहा, तुझ्या प्रियकराच्या राहा, नवऱ्याच्या राहा, कुणाच्या तरी बंधनात राहा. बंधन असल्याशिवाय तुझी प्रगती नाही, एवढं अशी सरळ फिरू नको.
हम्म तर व्यवस्थित सांगणार तुम्ही असाल तर तुमचं प्रेम टिकत नाही. म्हणून एक तुम्हाला सल्ला, तुम्हाला कुणाला जर वाटत असेल ना की आपलं प्रेम प्रकरण टिकावं तर तुम्ही जास्त सांगण्याचा प्रयत्न करू नका. तसंच ह्या बाबतीत, या दादाच्या बाबतीत बी हेच झालेलं आहे की तुम्ही तुमचा स्वभाव थोडासा बदला. जर तुम्हाला प्रेम, तुम्ही मला सांगितलं की माझ्या नशिबात प्रेम आहे का नाही, तुमच्या नशिबात प्रेम आहे हो, प्रेम आहे, पण तुमचा स्वभाव हा सांगणारापैकी, तुम्ही सतत तुमची प्रेयसी झाली की तुम्ही तिच्यावर म्हणजे हक्क गाजवणे करता. हे हक्क नकोय आजकालच्या स्त्रियांना, मुलींना, कुणालाच. तुमच्या प्रेयसीला सुद्धा हा तुमचा हक्क, आपल्या हक्काची बाई, अगर हक्काची व्यक्ती म्हणून तुम्ही ती सांगायला जाता, पण ती टांगती हो तुम्हाला, ती टांगते तुम्हाला, म्हणून तुमचं प्रेम हे टिकत नाही. एक ही सार्वजनिक प्रश्न झालेला आहे, ही तुमच्या बाबतीतच म्हणून नाही. आणि तुम्ही हे बंधन जी टाकताय ना तुम्ही, ते सोडून द्या. तुम्ही तुम्हाला जर प्रेम टिकवायचं असेल तर हे असं मार्गदर्शन करायचं बंद करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला पटकीने ते वंश, तुम्ही फक्त तिची स्तुती करा. तू सोन्याहून पिवळी म्हणा, तुझ्यासारखं रूप अख्ख्या दुनियेत नाही असं म्हणा. अगं स्वर्गातील परी काय तुझ्या पुढे फिकी पडती हे म्हणा. तुझं नाक म्हणजे काय, वा वा पोपटाची चोच आहे म्हणा. हं? तुझा सुगंध काय, सगळे हजारो फुलं जरी एकत्र केले तरी तसा सुगंध येणार नाही असं म्हणा. तुझे रेशमाचे केस म्हणा, काय हवेवर उडतात, बरोबर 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 असलं स्तुती करा. बघा तुम्हाला सोडून जात नाही. हे तुम्ही सांगताय ना तिला असं काही करू नको ते करू नको, हे तिला पटाना गेले हो. ह्या गोष्टी पटाना गेल्यात म्हणून हा प्रॉब्लेम होतोय तुमचा. हे बंद करा तुम्ही. हे सांगायचं नाही सांगायचं, काय बंद पडलंय का तुमचं तरी? हं? जाऊ द्या ना कशी वाहत चालली तशी, काय बंद पडलंय तुम्हाला? फक्त गोड बोलते ना, गोड बोलून नुसतं बोलते ना, बस एवढंच डोक्यात धरा ते सांग. पण तेच तुमचा स्वभाव आहे ना की नको आपलं माणूस आहे, आपल्या माणसाचं वाटोळं होणे, आपल्या माणसाला चांगलं राहावं, ही जी तुमच्यातले गुण आहेत ते गुण जरा बंदच करावं लागते तुम्हाला जर प्रेम टिकवायचं असेल, चालवायचं असेल तर. हं? तर हे तुमच्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. मी तुम्हाला सगळ्यांसाठी सार्वजनिक सांगितलं, समजावून सांगितलं, कारण हे जे आजकाल चाललेलं आहे ह्या पद्धतीमुळे मी तुम्हाला बोललोही. हं? तर मला वाटतं दादा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय.
जरी काही असेल अशा पद्धतीचं तरी एक पुन्हा अजून जाता जाता तुम्हाला टिप सांगतो थोड्याशा, की तिला जास्त समजावण्याचा प्रयत्न करू नका. काय व्हायचं ते होऊ द्या तिचं, फक्त तिच्याबरोबर गोड गोडच बोला, स्तुती करा. चुकली तर चुकू द्या, तशीच अजून डबल टेबल चुकू द्या, चांगली बेंदडाच जाऊ द्या, काही अडचणच नाही. पण तुम्हाला प्रेम टिकवायचं तर तिला काही दुखवणाऱ्या गोष्टी बोलू नका हो, अजिबात बोलू नका तिला. तुम्ही ओळखायला पाहिजे प्रेयसीला काय आवडतं आपल्या, तसंच बोला, तसंच राहा. अधिक शहाणपणा करू नका. अधिक शहाणपणा हा तुमच्यासाठी अंगलट येऊ शकतो आणि आलेला आहे तुम्हाला. हं? त्याच्यामुळे एवढे पत्ते पाळा, तुमचं प्रेम सफल होईल, यात कुठलीही शंका नाही. हं? तर ही पद्धत वापरायची. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझा शंका समाधान कार्यक्रम.